Republican Party of India Athawale Solapur शहर गटाच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस राजाभाऊ सरवदे यांच्या अध्यक्षतेखाली बुद्धगया येथील महाबोधी महाविहार अतिक्रमण मुक्त करण्यात यावे, बुद्धगया येथील महाबोधी महाविहार 1949चा व्यवस्थापन कायद्यामध्ये तात्काळ दुरुस्ती करण्याची मागणी आंदोलकांनी केली आहे. महाबोधी महाविहाराचे संपूर्ण व्यवस्थापन हे बौद्धांच्या हाती देण्यात यावे. बुद्धगया महाबोधी महाविहार येथे सुरू असलेल्या महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनातील सर्व मागण्या त्वरित मंजूर करण्यात याव्यात. या मागण्यांकरता एक दिवसीय धरणे आंदोलन जिल्हा परिषद पूनम गेट येथे करण्यात आले. यावेळेस कार्यकर्त्यांनी अनेक घोषणा देत परिसर दणाणून सोडला.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वर्किंग कमिटीची बैठक 6 मार्च रोजी सह्याद्री अतिथीगृह मुंबई या ठिकाणी घेण्यात आली आणि या बैठकीमध्ये बिहार राज्यातील महाबोधी बुद्धविहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळावं यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धरणे, निदर्शने आणि मोर्चाच्या माध्यमातून आंदोलन करण्याचे आदेश पक्षाने जाहीर केले. त्या अनुषंगाने या सोलापूर शहरामध्ये शहर कार्यकारिणीच्या वतीनं या ठिकाणी बिहार राज्यातील बुद्धगया येथील महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळावं या मागणीसाठी आज धरणे आंदोलनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. वास्तविक पाहता देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष पूर्ण झालेले, परंतु या 75 वर्षामध्ये 1949 साली झालेला जो कायदा आहे बिहार सरकारने केलेला, की बिहार सरकारने कायदा असा केलेला आहे की बुद्धगया येथील महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात न देता बौद्ध समाजाचे 4 भंतेजी आणि हिंदू समाजाचे 4 महंत असे 8 लोक आणि एक बुद्धगया या ठिकाणचा जिल्हाधिकारी हा कायमचा हिंदू असला पाहिजे, अशा पद्धतीचा कायदा केल्यामुळे 5 विरुद्ध 4 लोकशाही माध्यमातून हे मंदिर आजही बौद्धांच्या ताब्यात नाहीत. ज्या पद्धतीने हिंदूची धार्मिक स्थळं हिंदूच्या ताब्यात आहेत, मुस्लिमांची धार्मिक स्थळं ही मुस्लिमांच्या ताब्यात आहेत, शिखांची धार्मिक स्थळं हे शिखांच्या ताब्यात आहेत, पारशी समाजाचे हे पारशी समाजाचे आहेत, परंतु बौद्धांचे धार्मिक स्थळ या स्थळावर आज अतिक्रमण ज्या पद्धतीने चालू आहे, आज जगातील 62 बौद्ध राष्ट्राकडून आर्थिक मदत या ठिकाणी मिळते, ती कुठं जाती याचाही विचार करणं गरजेचं आहे.